हारे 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 हम तो दिल से हारे. शाहिरांचा विषय माझ्यावर आहे. तो शाहीर पहिल्या बारीत येऊन सांगतील, दुसऱ्या बारीत पाठपुरावा मी करणार आहे, मी सांगितलंय परवाच्या बारीमध्ये. पण माझी विनंती आहे त्यांना की त्यांची सुद्धा बारी, त्यांची सुद्धा बाजू समाजाने ऐकावी, कारण चांगला शाहीर आहे, होतकरू शाहीर आहे, बाबू रंगेले घराण्यातील शाहीर परंपरा आहे, खोटं बोलणारे शाहीर नाही, त्यांचाही मला अभिमान आहे, म्हणून त्यांनाही त्यांची बाजू मांडण्याची पूर्ण संधी मित्रांनो तुम्ही द्यावी, ही मला माझी तुमची सर्वांच्या चरणी विनंती आहे. म्हणायचं आहे, खेळ नव्हे हा शाहीर बावन पत्त्याचा, इथे चालतो बोलबाला सत्याचा, उत्तर द्यावे सवाल माझा नित्याचा, यावे नीट अभ्यास करून मजारे जारे जारे. गणपती भगीरथ अकलेचं तोड तारे तोडायचे नाहीत. परफेक्ट उत्तर असेल मान्य करणारा शाहीर आहे. ग्रंथ इथं उपस्थित तुमचा नसेल, फक्त नाव सांगायचं मला, ग्रंथ कुणाच्याही घरात असो मान्य करणारा शाहीर आहे म्हणून सांगतो. मग जारे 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 नको अकलेचे तोडू तारे, अरे जारे गड्या जारे नको अकलेचे तोडू तारे. जारे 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 नको अकलेचे तोडू तारे, जारे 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 नको अकलेचे तोडू तारे. खेळ नव्हे हा शाहीर बावन पत्त्याचा, इथे चालतो बोलबाला सत्याचा, उत्तर द्यावे सवाल माझा नित्याचा, यावे नीट अभ्यास करून. जारे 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 नको अकलेचे तोडू तारे, जारे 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 नको अकलेचे तोडू तारे, जारे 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 नको अकलेचे तोडू जा रे गुरु घरी जा रे. फुकटचे नाही तोडायचे. बुवाना वाटतं लय बुवा अभ्यासू, एवढा दासबोध आणायचा आणि फुकटच्या ओव्या चिटोरीवर आणून वाचून दाखवायच्या. तुम्ही अभ्यासक्रम नाही, तुम्हाला कृष्णाचं स्वरूप सांगता आलेलं नाही. कांदा म्हणतात कांदा, तुमचा असा वांदा करीन बुवा. खोटी उत्तरं द्यायची नाही. यांना वाटतं मी लोकांची मन जिंकीन, खोटी उत्तरं देऊन मन जिंकता येत नाही. शाहीर तुम्हालाही सांगतो, चांगले शाहीर आहात, घरंदाज आहात, स्वतः सांगतात खानदानी आहे, खानदानी आहे. आम्ही कोण आहोत? आम्ही काही इथे गोटे केला आलोय म्हणून सांगतोय तुम्हाला. पहिल्या फेरीसाठी शुभेच्छा देतो. दुसरी फेरी मित्रांनो बघून जा, खरी मजा बाकी आहे, पिक्चर अभि बाकी आहे म्हणून सांगतोय. धन्यवाद. हॅलो.